स्वातंत्र्यदिनी पश्चिम बंगालमधील पूर्व बर्दवान जिल्ह्यात एक भीषण रस्ता अपघात घडला. खाजगी बसची धडक उभ्या ट्रॅक्टरशी झाली, ज्यामध्ये 10 जणांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांच्या माहितीनुसार बसमध्ये एकूण 45 प्रवासी होते. सर्व प्रवासी बिहारचे रहिवासी असून तीर्थयात्रेसाठी निघाले होते. दुर्गापूरच्या दिशेनं जात असताना हा अपघात घडला. प्रत्यक्षदर्शींच्या मते बस खूप वेगानं जात होती. दरम्यान चालकाला पार्क केलेला ट्रॅक्टर दिसला नव्हता, त्यामुळे बस ट्रॅक्टरच्या मागील बाजूस जोरात आदळली. टक्कर इतकी भीषण होती की बसचा पुढचा भाग चेंदामेंदा झाला, तसेच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली, तसेच पोलिसांनाही याची माहिती देण्यात आली. स्थानिक आणि पोलिसांनी तात्काळ बचाव कार्याला सुरुवात केली. 35 प्रवासी जखमींना बर्दवान मेडिकल कॉलेज रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यापैकी अनेकांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. अपघात घडल्यानंतर अनेक प्रवासी बसमध्ये अडकले होते. सध्या पोलीस, स्थानिक आणि बचाव पथकाकडून बचाव कार्य सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.